नमस्कार, भूमिकास फॅशन डिझायनरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर बघा, आज आपण आहे ना बोटनेक ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग कशी करायची ते बघणार आहोत. तर बघा, अगोदर हा हा अठ्ठावीस छातीचा माप आहे आणि अठ्ठावीस छातीची कटिंग कसा कशी करायची हा व्हिडिओ मी तुम्हाला अपलोड केलेलाच आहे. तर जर कोणी बघितला नसेल तर तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. खूप सविस्तरपणे आणि समजेल अशा पद्धतीने मी सांगितलेलं आहे. तर बघा, इथं शोल्डर घ्यायचं आहे दोन आणि तीन इंचाचं, म्हणजे दोन इंचाचा पाठीमागचा गळा आणि तीन इंचाचं शोल्डर घ्यायचं आहे. आणि इथं आहे ना मुंड्याचा घेर आहे ना हा साडेपाच इंचाचा घ्यायचा आहे. तर बघा, अठ्ठावीस छातीचा चौथा भाग निघतो साडेसात इंचचा, सात इंचाचा निघतो. तर सात इंचामध्ये दोन इंच मिळून एक्स्ट्रा शिलाई मार्जिनसाठी घ्यायची आहे. आणि पाठीमागचा गळा हा आपल्याला बोटनेक घ्यायचा आहे, पण मी तुम्हाला आखून दाखवते हे आणि पुढं तुम्ही सविस्तर बघा, व्हिडिओ स्किप न करता. तर हा तात्पुरता मी आखून घेतलेला आहे. त्याच्यानंतर पूर्ण उंची ही साडेबाराची घ्यायची आहे आणि कमर आहे साडेसहा इंचाचं कमर आहे. हे बघा, इथं साडेसहा इंचाचं आणि त्याच्यामध्ये दोन इंच मिळवायची आहे. तुम्हाला जर दोन इंच शिलाई मार्जिनसाठी जास्त वाटत असेल तर तुम्ही दीडच इंच मिळवली तरीही चालेल, तुमचा ब्लाऊज हा प्रॉपरली तुम्हाला व्यवस्थित बसेल. तर बघा, हे एक्स एक्स्ट्रा शिलाई मार्जिनसाठी घेतलेले जागा आहे. आणि त्याच्यानंतर आहे तो माप आपण व्यवस्थित आखून घ्यायचा. तिथून इथं दीड इंचावरती टिकमार करून मुंड्याला आकार देऊन घ्यायचा व्यवस्थित गोलाकार. आणि इथं आहे ना बोटने गळा घ्यायचा आहे, तर इथं तीन इंचावरती टिकमार करायची. इथं अर्धा पाऊण इंच ते एक इंच सोडून घ्यायची. तुम्ही कुठल्याही पद्धतीचा बोटनेक आकार तुम्ही घेऊ शकता. फक्त वरती जर तुमचा जो गळा असेल ना तो तीन इंचवरती सोडायचा वरच्या साईडने, म्हणजे जो आपल्या मानेपासून व्यवस्थित बसतो पाठीमागून. तर बघा, इथे दीड इंचाची जागा सोडलेली आहे मी आणि तिथून आखून घ्यायचं व्यवस्थित अशा प्रकारे.
आणि हा पाठीमागचा वरचा बोटनेकचा गळा आहे, त्याला आकार देऊन घ्यायचा गोलाकार व्यवस्थित. आणि इथून आहे ना मी हे बघा अशा प्रकारे मी आकार गोलाकार फक्त गोल देणार आहे. तुम्ही ते याचा आकार बोटनेकच्या गळ्याचा आकार बदाम आकाराचा देऊ शकता, षटकोनी आकाराचा देऊ शकता किंवा थेंब आकाराचा, खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या आकाराचं तुम्ही देऊ शकता. पण हा तात्पुरता बिना कॅनवासचा आहे तो गळा मी आता प्रॉपरली थोडासा गोलच घेतला आहे, काहीतरी नॉर्मली पान आकाराचा घेतलेला आहे. तर बघा अशा प्रकारे नऊ इंचमध्येच हा गळा घेतलेला आहे. व्यवस्थित आखून घ्यायचं आणि बाकीच असं दोन्ही साईडनी पण दिसलं पाहिजे म्हणून असं ठेवून हे करून घ्यायचं. आणि मग नंतरून डबल हा बघा असा आकार घेतला आहे. तुम्ही कुठलाही तुमच्या पद्धतीने आकार घेऊ शकता. त्याच्यानंतर आहे ना जो आपण साईडचा भाग तो कट करून घेऊ. तुम्हाला जर लक्षात नाही आलं तर मी अठ्ठावीस छात्याची मापाची पूर्णतः कटिंग टाकलेली आहे, प्रिन्सेस कटिंग आणि पेपर कटिंग पण टाकलेले आहे. कोणी बघितलं नसेल तर माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. त्याच्यानंतर मेन फॅब्रिक घ्यायचा आणि तो कट न करता आपला अस्तर आहे ना शिध्या बाजूने ठेवायचा व्यवस्थित. आणि शिध्या बाजूने ठेवल्यानंतर आपल्या सेफ्टी पिन आहेत त्या व्यवस्थित लावून घ्यायच्या, म्हणजे जेणेकरून आपला ब्लाऊज इकडं तिकडं सटकणार नाही. आणि आहे त्या आकारावरती आपल्याला शिलाई करायची आहे. तर बघा मी फक्त अस्तरची कटिंग करून घेतलेली आहे आणि हे पूर्ण जोडून झाल्यानंतर मी अस्तर विथ मेन फॅब्रिकची कटिंग करणार आहे. आता इथून पहिले वरचा गळा म्हणजे वै वरच्या गळ्याची शिलाई नाही करायची, तर आतमधून जो आपण जो बोटनेकचा गळा घेतला आहे ना त्याला पहिल्यांदा शिलाई मारून घ्यायची व्यवस्थित. आणि वरती वरच्या गळ्याला शिलाई मारायची नाही. तर बघा असं व्यवस्थित कुठं राहिला असेल तर व्यवस्थित डबल टिप मारून घ्यायची.
आणि ती डबल टिप मारून झाल्यानंतर जे आपण सेफ्टी पिना लावलेल्या आहेत त्या व्यवस्थित काढून घ्यायच्या. आणि इथं थोडंसं कट मारून जो आपण गळ्याचा आकार घेतलेला आहे तो व्यवस्थित पाऊण इंचाच्या आकारावरती कट करून घ्यायचा. आणि त्याच्यानंतर आहे ना ते सेफ्टी पिना आहे त्या व्यवस्थित काढून घ्यायचे, छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे, जेणेकरून आपली जी गळ्याची फिनिशिंग आहे ती व्यवस्थित येईल. आणि अस्तर आहे तो मधच्या बाजूने दुमडून घ्यायचा, व्यवस्थित आतल्या बाजूने काढून घ्यायचा. हा बघा अशा प्रकारे असं असं टाकून घ्यायचा. बघा अशा प्रकारे. आणि मग नंतर वरच्या बाजूने व्यवस्थित हळूहळू जो आपण गळ्याचा आकार घेतलेला आहे त्याच्यावरती व्यवस्थित टिप मारून घ्यायची. इथूनच टिप मारायची आणि वरचा गळा नंतरून आपण कट करू. जो बोटने गळा आपण आतमधचा घेतलेला आहे ना तो अगोदर व्यवस्थित त्याला आपण व्यवस्थित टिप मारून घेऊ. जर तुम्हाला हा बोटनेक गळा बिना कॅनव्हासचा जमला नाही तर तुम्ही कॅनव्हासचा जरूर वापर करा. कॅनव्हासचा वापर हा म्हणजे केल्यानंतर आपल्या गळ्याची फिनिशिंग ही व्यवस्थित येते. त्याच्यामुळं आता ही आपली पूर्ण टिप मारून झाल्यानंतर मग आहे ना साईड बाय साईड साईडने टिप मारून विथ वरचा जो गळा आहे त्याची टिप मारून घ्यायची व्यवस्थित. हे बघा असा वरच्या गळ्याला पण अशी टिप मारून घ्यायची. अशी टिप मारून घेतल्यानंतर मग नंतरून आपण वरचा गळा कट करणार आहोत अशा प्रकारे.
आणि त्याच्यानंतर आहे ना आपण साईडने टिपा मारून घेऊ. साईडने टिपा मारताना जेवढा आपण अस्तरची कटिंग केली आहे ना त्या अस्तरच्या कटिंगवरतीच टिपा मारत चालायच्या. आणि जो उरलेला भाग आहे ना, जो मेन फॅब्रिक, आपण मी तुम्हाला नेहमी सांगत असते का मेन अस्तरच्या कपड्याव्यतिरिक्त मेन फॅब्रिक हा जास्त कट करत जायचा. तर मग जो उरलेला भाग तो व्यवस्थित कट करून टाकायचा टीप मारून झाल्यानंतर. आणि शक्यतो अठ्ठावीस छातीचा मापाचा मुंड्याचा आकार हा साडेपाच इंचचाच घ्यायचा, हा प्रॉपरली व्यवस्थित बसतो. असं कट करून घ्यायचं. खालच्या साईडने पण व्यवस्थित, म्हणजे मेन म्हणजे अस्तरचा कपडा आहे ना तेवढाच फक्त ठेवायचा, त्याच्या व्यतिरिक्त जो उरलेला भाग आहे तो कट करून टाकायचा. आता हा प्रॉपरली आपला गळा खूप व्यवस्थित आणि सुंदर बनलेला आहे, बघा तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यानंतर आहे ना मी हा गुलाबी कलर साडीच्या कलरच्या पट्ट्या काढलेल्या आहेत आणि त्या क्रॉस पट्ट्या म्हणजे तिरक्या पट्ट्या, आणि त्याची मी वरती गळ्याला पायपिंग करून घेणार आहे. तर बघा कॉन्ट्रास्ट कपडा किंवा साडीचा कपडा ब्लाऊजला वापरला तर ब्लाऊजची फिनिशिंग खूप छान येते. तर बघा अशा प्रकारे पायपिंग करून घ्यायची व्यवस्थित. आणि त्याच कलरच्या कपड्याची मी फ्रिल जी आपण बोटनेकला गळा घेतलेला आहे त्या गळ्याला मी फ्रिल फ्रिल तर तुम्हाला माहीतच असेल ती लावून घेणार आहे मी ह्याच कलरचं, गुलाबीच कलरचं. तर इथं बघा मी तुम्हाला नेहमी सांगत असते का गळ्याची प गळ् गळ्याची पट्टी जर काढताना आहे ना ती स्ट्रेचेबल पडते, म्हणजे क्रॉस क्रॉस पद्धतीने काढायची, म्हणजे आपल्या गळ्याची फिनिशिंग ही व्यवस्थित येते. इथं बघू शकता तुम्ही प्रॉपरली गळ्याची फिनिशिंग खूप सुंदर आणि पायपिंग एकदम गोल आलेली आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला आहे ना आता ह्याच कलरच्या कपड्याची फ्रिल तयार करून घ्यायची आहे.
तर फ्रिल तयार करताना उलट्या बाजूने टीप मारून घ्यायची आणि सीधी बाजू वरती काढायची आहे. तर इथं आहे ना मी अगोदर पाठीमाग मागून पट्टी उलटी लावून आणि वरच्या साईडने काढणार आहे, त्याच्यामुळे जो आपल्या ब्लाऊजला लुक आहे तो व्यवस्थित येणार आहे. तुम्हाला कुठलाही म्हणजे क म्हणजे तुम्ही लेस पण नाही लावली तरी पण तुमची ब्लाऊजची फिनिशिंग खूप सुंदर येणार आहे. आता मी ह्या ब्लाऊजला लेस लावलेलीच नाही, फक्त साडीचा कॉन्ट्रास्ट कपडा वापरलेला आहे. आता इथे ही पट्टी मी डबल घडीची घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर मग आहे ना पट्टी आत बाजूच्या आतमधच्या बाजूने लावायची आणि वरच्या साईडने काढायची आहे. तर वरच्या साईडने काढल्यानंतर आहे ना दापटीप ही व्यवस्थित देऊन घ्यायची. दापटीप देताना दोन्ही साईडने दापटीप दापटीप द्यायची. तर आता तुम्ही बघू शकता आपला गळा तयार झाला. आता ही फ्रिल बाही मी तयार करून घेते आहे. आपल्याला फ्रिल जो गळा बोटने घेतला त्याच्या साईडनी फ्रिल लावायची आहे. म्हणजे अगदी नवीन शिकणाऱ्याला पण सहज जमेल. तुम्ही गळ्याचा आकार हा कोणताही घेऊ शकाल. तर बघा उलट्या साईडने टीप मारून आतमधची बाजू ती बाहेर बाहेरून काढायची, जेणेकरून म्हणजे ते धागे दोरे ते आतमध्ये जातील आणि व्यवस्थित फिनिशिंग पण व्यवस्थित येईल. हे बघा आता ते झाल्यानंतर इथे मी फ्रिल लावून घेते. बघा अशा प्रकारे मिऱ्या मिऱ्या पाडायच्या आणि फ्रिल तयार करून घ्यायची आणि व्यवस्थित हळूहळू टीप मारत चालायची. अशी फ्रिल हा आपण जो गळ्याचा आकार घेतलेला आहे त्या गळ्याच्या संपूर्ण आकाराला लावून घ्यायची. किती सोपी पद्धत आहे ते तुमच्या लक्षातच आलं असणार. तर बघा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशी छोट्या छोट्या मिऱ्या पाडत चालायच्या. प्रॉपरली गळा आपला हा खूप सुंदर आणि व्यवस्थित झालेला आहे.
जर तुम्हाला अठ्ठावीस छातीचं माप जमलं नाही तर तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता, मी अठ्ठावीस छातीची पेपर कटिंग टाकलेली आहे. फक्त प्रॉब्लेम येईल तर तुम्हाला मुंड्याचा आकार किती घ्यायचा, तर अठ्ठावीस छातीच्या मापाचा मुंड्याचा आकार हा साडेपाच इंचाचा घ्यायचा आणि शोल्डरचा आकार हा पाच इंचाचा घ्यायचा. शोल्डर जर उतरत असेल तर. तर बघा आपला प्रॉपरली गळा हा व्यवस्थित झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यानंतर आपल्याला दोन्ही साईडनी टक्स द्यायचे आहेत, तर टक्स साडेचार इंचावरती साडेतीन इंचाचे टक्स द्यायचे आहेत. हे बघा अशी खूण करून घ्यायची आणि साडेतीन इंचाचे टक्स द्यायचे. तर बघा बोटनेक गळा कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि गळ्याची डिझाईन ही प्रॉपरली व्यवस्थित आपली झालेली आहे. तर बघा पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच वेगळ्या पद्धतीची डिझाईन असणार आहे. तोपर्यंत ही डिझाईन तुम्ही तयार करून नक्की बघा आणि कशी वाटली डिझाईन मला कमेंट करून सांगा. हे.